नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं मराठी वाहिनीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. सन मराठीवरती आता एक नवीन परिवार आपल्यासोबत येणार आहे आणि ते कलाकार इतके सहज अभिनय करतात ना की सगळ्यांच्या मनावरती भिडतात. ते आता आपल्यासोबत आहेत आणि गोड आहेत. कसे आहात तुम्ही?
मस्त.
मस्त.
मजेत.
पहिलं तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन आणि ऑल the best. खूप एनर्जी आता पुढील वाटचालीसाठी. मी आता ऐकलं ताईंकडून की खूप तुमचं स्केड्यूल पॅक आहे, त्यासाठी कसे आहात?
हो. मस्त मस्त मजेत.
सध्या आता मी जसं म्हणाले की सहज अभिनयाने तुम्ही सगळ्यांचे मन जिंकतातच, तर ह्या पात्रासाठी तुम्ही किती तयारी केली?
तयारी म्हणजे मला असं वाटतं की ह्या पात्रासाठी विशेष माझ्याकडून तयारी रवीने करून घेतली आणि मला स्क्रीन प्लेचा खूप मदत झाला, म्हणजे झाली, कारण जी गोष्ट होती त्या वाईज त्या गोष्टीतलं अविनाशचं पात्र हे खूप शेड्स असलेलं पात्र. सो हे कसं करायचं त्यासाठी या काय म्हणतात काट्यावर चालण्यासारखा विषय तो होता माझ्यासाठी. बट रवी करमरकरांसारखा एक उत्कृष्ट एक सिनियर डिरेक्टर जेव्हा तुमचा हात धरून तुमच्यासमोर उभा असतो, जेव्हा तुमची को ऍक्ट्रेस दीप्तीसारखी असते की जिला एक एक्सपिरियन्स आहे आणि she senior to me, so अशा वेळी ना तुमचा प्रवास खूप सोपा होतो असं मला वाटतं. सो मी स्वतः त्या पात्रासाठी काय करतोय यापेक्षाही दोन मातब्बर गुरु माझ्या सोबत असल्यामुळे मला फक्त एवढंच आहे की हे नको करू आणि हे कर, आणि मी तेवढंच फॉलो करतो. मला असं वाटतं आपल्या टीमवर विश्वास असणार याच्यासारखी दुसरी चांगली गोष्ट नसते.
वाव. ताईच असू तर नाही, अजिबात असं काही बोलू नकोस.
तो म्हणाला की दोन मातब्बर गुरु आहेत ना, हे म्हणजे नाही नाही, असं नाही.
हा.
मला पण त्याचं हे पण म्हणणं बरोबर आहे की आपण जर कुठल्या व्यक्तीला अप्रिशिएट करतो आणि त्याच्याकडनं काही एक गोष्ट पण जर आपण शिकली तर मग तो आपला गुरु झाला. हे अगदी बरोबर. मला हे म्हणायचं की तयारी असं काही करावी नाही लागली, कारण हरी जसं म्हणाला तसं आमचं स्क्रीन प्ले आणि आमची स्टोरी लाईन एकदम स्ट्रॉंग आहे. रोहिणीताईंनी जे लिहिलंय आणि चॅनलनी सन मराठीने आणि आमची क्रिएटिव्ह हेड जी आहे श्वेता, त्यांनी खूप काम केलं, तर त्यांच्या लिखाणातच सगळं आलं. आणि परत एकदा हरीश सर इतका चांगला नट माझ्याबरोबर असणं हे माझ्यासाठी हा बोनस आहे, कारण त्याच्याबरोबर काम करताना आणि म्हणजे विचार नाही करावा लागत. आम्ही ओल्ड स्कूल थोडेसे असल्यामुळे, म्हणजे आमची पद्धत ओल्ड स्कूल असल्यामुळे, आम्ही आहोत आत्ताच्या जनरेशनचे, पण आम्ही थोडं ओल्ड स्कूल आहोत त्या त्या पटरीत.
हा.
तर आम्ही खूप काम करतो आमच्याच सीनवर. त्यानंतर मग आम्ही ते रवी सरांपर्यंत घेऊन जातो आणि ते आम्हाला फ्री हँड देतात की तुम्हाला हवं ते करा. त्यांना जर खटकलं तर ते तिकडे अडून राहतात की नाही हे नाही हे असं करा.
ओके.
पण आम्ही मुळात जरा खूप गुड स्टुडंट आहोत, खूप अभ्यास करतो, खूप म्हणजे टेस्टमध्ये आम्हाला एकदम परफेक्ट द्यायचे. मग ते हा मग होमवर्क करताना पण आम्हाला परफेक्ट पाहिजे, फक्त टेस्टच नाही असं.
आम्हाला 100 मार्क पाहिजे.
म्हणजे समोरचं जरी म्हणाला, आता लोक असतात आणि ते येऊन म्हणाले की बाबा छान किया सरने अच्छी, पण तरी तो येऊन मला विचारतो तुला काय वाटलं, बरोबर झालं का, जरा जास्त झालं, कालचीच गोष्ट आहे, कमी झालं, किंवा मी तो पटकन त्यावेळेला अप्रिशिएट करत नाही, पण दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कोणाला तरी सांगताना मी ऐकलं की अरे
हो.
अच्छा.
तिने ते चांगलं केलं, हे केलं आणि ते कळतं ना सांगणार. आणि रवी सरांकडे बघितलं की ओके ना, तर ते ओके.
ओके.
ते मिळून जातं.
आता तुम्ही म्हणालात की सगळे मिळून एकत्र काम करता आणि म्हणून छान काम होतं. आणि प्रोमो मी पाहिले, प्रोमो तर ऑलरेडी सोशल मीडियावरती आलेले, पण मला खरंच प्रोमो खूप छान आवडला आणि ते बॅकग्राऊंडला स्टार्टिंगला म्युझिक येतं, आफ्टर that मग इंट्रोडक्शन होतं सगळ्यांचं, सगळ्यांचं खूप अप्रतिम झालंय तो. खरंच काम कमाल आहे. मला कमालच आठवतं काही छान काम झालं असेल तर. दादा, मी तुम्हाला विचारेन, प्रोमो बघितल्यावर तुमच्या रिअल मिसेसचा काय हे होतं, रिॲक्शन काय होते की काय काय हे असं वगैरे?
तिची खूप कॉमेडी रिॲक्शन होती. तिचं असं म्हणणं होतं की कारण जनरली घरामध्ये काय असतं, म्हणजे अविनाश सारखे पुरुष जन्माला येऊ नये असं माझं पहिलं म्हणणं आहे. बट जनरल घरामध्ये, मराठी घरांमध्ये किंवा जगात वर्ल्ड वाईड काय आहे की बायकोसमोर नवरा हा जरा बॅकफुटवर असतो आणि हे तुलाही चांगलं माहिती असेल की म्हणजे पर्याय नसतो. बायको चिडली तर एक वेळ आई चिडली तर चालते, बायको चिडली नाही चालत. सो <laughs> डेफिनेटली माझ्या बायकोची पहिली रिॲक्शन होती की खरं सांग, मी चिडल्यावर तू, कारण मी काहीच बोलत नाही ती चिडल्यानंतर, मी शांत बसलेलो असतो, मी फक्त ऐकतो जरा, तिला तिचं तिचं कळतं.
<laughs> अच्छा.
ते म्हणते मी जास्त बोलले का तुला?
<chuckles>
मग म्हणते हा आता चर्चा करूया आपण. सो ती म्हणते की तुला जो राग येत असेल तेव्हा तो सगळा राग तू सिरियलमध्ये दाखवतोस ना मला.
अरे बापरे!
म्हणलं अजिबात नाही, कारण आम्ही ॲज अ कपल म्हणून आम्ही खूप ह्युमरस आहोत, आम्ही खूप कॉमेडी आहोत आणि आमचा आयुष्याकडे बघण्याचा अँगल खूप सॉर्टेड आहे.
<laughs> हम्म. हो.
सो it's like की भांडणं होतील, मारामाऱ्या होतील, मारामाऱ्या म्हणजे फिजिकल नाही, भांडणं होतील, वाद होतील, पण सरते शेवटी आपल्यालाच एकमेकांबरोबर राहायचे, आपल्यालाच ऍडजस्ट करून घ्यायचे.
हम्म.
मग ते हसून करूया ना, तोंड पाडून ऍडजस्ट करण्यात काही अर्थ नाहीये, त्यात मजा नाहीये. सो जोपर्यंत आपण, आणि आता तर असं झालंय की एकमेकांकडे बघून फक्त हसूच येतं जरा वेळाने चिडल्यानंतर. सो ही तिची रिॲक्शन होती की तू, मला असं वाटतं तू सकारात्मक तिकडे. पण हे तिला पहिल्यांदाच मी असं करत असल्यामुळे तिचा एक आहे की एवढं विक्षिप्त काय हा, म्हटलं जरा मालिका सुरू होते मग तुला जरा कळेल त्याच्या डिटेल्स.
हम्म.
आणि मला असं वाटतं की तेच ऑडियन्सला पण मला तेच सांगावं वाटेल की मालिका सुरू होऊ द्यात, बघा मालिकेचा गाभा बघा, त्याचं म्हणणं काय बघा या पात्रांचं, तर तुम्हाला ते जस्टिफाय होईल की का ही पात्र अशी आहे, का हरीश हे पात्र, कारण हा प्रश्न फक्त बायकोनीच नाही, माझ्या खूप मित्रांनी आणि मैत्रिणींनी विचारलाय मला की का एवढं विकृत, हे असं तू नाहीयेस, आम्हाला माहितीये.
ओके. हम्म. हम्म.
म्हटलं हे नट म्हणून आणि इन पर्सन असं दोन्ही पद्धतीचं चॅलेंज आहे माझ्यासाठी.
पण हे करायला मजा येत असेल ना, कारण रिअल लाईफ मध्ये वेगळं असतं आणि आपण ऑनस्क्रीन खूप वेगळं, आणि अपोजिट मिळालं तर खूपच मजा येते, कारण ते करायला आपल्याला अजून एफर्ट्स टाकावे लागतात.
खूप मजा, खूप
ताई, ताई मला विचारायला आवडेल की आता जसं आभा आणि तुमचं ऑनस्क्रीन नातं आहे, तसं तुझं आणि तुझ्या लहान मुलीचं सुद्धा नातं असणारच आहे, पण तिने बघितलंय का माझी आई अशी दिसते, एकदम साधी भोळी अशी?
खूप खूप.
नाही, एक तर तिचं असं नेहमी म्हणणं असतं की आई तू तशीच दिसते ग, म्हणजे जुने फोटो काढले तरी आई तू तशीच दिसते. असं म्हटलं गुड जीन्स.
खरंय, खरंय.
<laughs>
<laughs> आणि घरचं जेवण.
हो.
आणि ती मला म्हणाली की आई, तू खूप छान दिसतेस प्रोमोमध्ये, तुला अलाउड आहे का छान दिसणं? म्हटलं अगं मी छानच दिसते मायरा.
<laughs>
नाही नाही तसं नाही, पण तुझा नवरा छळ करतो आणि असं करतो. मी म्हटलं नाही, पण तिला एक पॉझिटिव्ह साईड पण आहे ना त्या अनुप्रियाला, तर ते दिसतंय.
बरोबर. हा.
हो, ते अगदी दिसतंय. नाही तर ती खूप क्रिटिकल आहे, तोंडावर बोलते की नाही हे मला आवडत नाही किंवा हे मला आवडतंय. ती म्हणाली नाही आई, खूप खूप छान वाटतंय मला प्रोमो बघून, खूप छान वाटलं. आणि मी काही कोणाला विचारायला गेले नाही, पण शाळेत मला लोक येऊन म्हणाले, जे महाराष्ट्रीयन लोक आहेत किंवा इन्स्टावर जे मला फॉलो करतायत नॉन महाराष्ट्रीयन्स पण, की तेरे मम्मी का शो आ रहा है और वो बहुत प्यारी दिख रही है, ऐसे बोलना.
<clears throat> हा. <laughs> किती गोड आहे.
या.
मी फार वेळ घेत नाही तुमचा, मला फक्त जाता जाता विचारायचं, का सिरियलचं नाव आहे मी संसार माझा रेखिते, तसं तुम्ही तुमच्या रिअल लाईफमध्ये कोणी तुम्हाला भेटून त्यांचे एक्सपिरियन्स सांगितलेत का, जसं प्रोमो बघितल्यावर किंवा प्रोमो बघायच्या आधी सुद्धा असे तुम्ही कुठे इन्सिडेंट्स ऐकलेले का?
अगदी. मला फॅन्स आहेत माझ्या काही काही, त्यांचे मेसेजेस आले, जे खूप वर्ष एक फॉलो करतायत आणि जे आपला फीडबॅक देत असतात. She is from a very good affluent family आणि एकदम सगळं व्यवस्थित आहे त्यांचं. तरी ती म्हणाली की आई, की दीप्ती मॅम, तुमच्या कॅरेक्टरला बघून माझी आई एकदम रिलेट करेल. आणि ना 2 मिनिटं मला असं जरा चरच झालं जेव्हा ती असं म्हणाली की असं का, म्हणजे इतकं सगळं छान आहे, चांगले पैसा अडका सगळं आहे, म्हणजे she is going through something किंवा ते रिलेटेबल वाटलं.
हम्म. हम्म.
आणि मला माहिती आहे की तुम्ही खूप छान काम कराल. असे एक नाही, असे मला 3-4 रिॲक्शन झाले.
ओके.
आणि माझ्याकडे जी माझी हाऊस हेल्प आहे ती पण म्हणाली, ताई हे नाही का मी तुम्हाला एक तो किस्सा सांगितला माझ्या मुलाबरोबरचा, तसाच झालं हे. आणि so there are females like this who are going through this आणि खूप रिलेटेबल.
हम्म.
म्हणून मला असे आले, असे प्रतिसाद खूप आले.
कदाचित या सिरियलमुळे चेंजेस पण येतील त्यांच्यामध्ये.
अगदी अगदी.
दादा, तुम्हाला काय बोलायचं होतं?
होपफुली आमचा प्रयत्नच तो आहे की ही मालिका बघून लोकांना असं वाटावं की अरे बापरे, हे वागतो का आपण, कारण वागत असताना समोरच्याला कळत नाही आपण कसे दिसतो.
हम्म. हम्म. बरोबर.
सो ही मालिका बघताना कुठेतरी हे जर 1% जरी जाणवलं, मुलींच्या, विवाहित मुलींच्या होणाऱ्या आत्महत्या, त्यांचे छळ 1% जरी कमी झाले तरी आम्हाला असं वाटतं आम्ही ॲज अ मेकर्स आमची टीम सक्सेसफुल झाली.
हम्म. ओके.
सो 100% मला मे बी मी पुरुष असल्यामुळे किंवा मेल असल्यामुळे मला कोणी तसा कॉन्टॅक्ट किंवा मेसेजेस केले नाहीत, बट हे समाजात आपण बघतोच आहे.
हा.
म्हणजे रोज कधी आपण पेपर वाचायला घेतला, कुठे बातम्या लावल्या तर ह्या बातम्या येतातच आहेत.
हम्म. खरं.
सो ह्यात कोणी सांगण्यासारखं काही नाही. उलट माझं म्हणणं आहे की आम्हाला आता ते थांबवायचं आहे. समाजाला तो आरसा दाखवणं गरजेचं आहे जे आम्ही करतोय, आणि हा खूप नेकीचा मार्ग आहे असं मला वाटतं.
हो. बरोबर.
मला अजून एक सांगायचं, आता जे हरीश म्हणाला ते अगदी बरोबर आहे. म्हणजे I will go with that की मालिका बघा, आणि मग तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. कारण काय आहे, खूप पॉझिटिव्ह बाजू पण आहे या मालिकेला. अनुप्रियाच्या कॅरेक्टरला पुढे जाऊन काय होतं, पण स्वतःचा संसार धरून ती खूप चेंजेस आहेत, पण तो एक्स्ट्रीम पॉइंटपर्यंत पोहोचायला ते थोडंसं इकडून एक्स्ट्रीम दाखवावं लागतं.
बरोबर.
सो आणि तुमचं आमच्यावर प्रेम आहे ना, तर ते माझ्यावर, हरीशवर, संजीवनी ताईवर, तर ते ना त्यासाठी मालिका बघा की आम्ही कुठल्या पद्धतीने एवढं पोट तिडकीने तुम्हाला सांगतोय की आम्ही खूप मेहनत करतोय ह्याच्यासाठी, या कॅरेक्टरसाठी. आणि जरी हरीश म्हणाला की त्याचं ते विक्षिप्त कॅरेक्टर आहे, पण तो का करतोय, का नाही करते, किंवा एक कलाकार म्हणून आम्हाला ते करताना किती मजा आली, हे आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय. त्यासाठी आमची मालिका मी संसार माझा रेखिते 1 डिसेंबरपासून दररोज रात्री 9:30 वाजता नक्की नक्की पहा आणि मग तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.
ताई आणि दादा, फक्त एक शेवटचा प्रश्न मला लगेच सुचलाय म्हणून मी विचारते की तुमच्या आयुष्यातली स्त्री जिला तुम्हाला thank you बोलायचं असेल, आता या माध्यमातून thank you बोलाल का?
माझी आई आणि माझ्या सासूबाई, दोघांनाही I love you. आणि माझी मुलगी पण, या दोघी जास्त, की मला इतकं समजून घेतलं आणि या काळात पण जेव्हा मी एवढी बिझी आहे की मला सपोर्ट करते. आई तुम्हाला आणि मम्मी तुला. Thank you so much.
माझ्यासाठी सेम आहे. माझी आई आणि माझी बायको, ज्या दोघी मला आलटून पालटून समजून घेतात. म्हणजे तक्रारी मी दोघींकडे करत असतो कायम. छोट्या छोट्या असतात, मोठ्या मोठ्या असतात, बट त्या दोघी कधी कधी ती आई होते, म्हणजे बायको आई होते, कधी कधी आई मैत्रीण होते, कधी कधी मला बहीण नाही सख्खी, पण माझी आई, या दोघीच बहिणीचा पण रोल प्ले करतात. सो मला कुठलीच उणीव त्या भासू देत नाही. सो मला दोघींनाही thank you म्हणायचं त्यासाठी.
Thank you so much. तुम्हाला खूप एनर्जी आणि पॉझिटिव्हिटी, छान काम होणार आहे आणि आपण असंच पुन्हा भेटत राहू.
Thank you.
Thank you.
Thank you, thank you so much.